udayanrajebhosale अर्ज दाखल करण्यासाठी जात आहेत. तर इथे दृश्य आपण पाहतोय साताऱ्यामधून udayanrajebhosale satara लोकसभेसाठी आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि महायुतीचे सर्व आमदार सुद्धा मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करणार आहेत. मोठ्या शक्ती प्रदर्शनासह उदयनराजे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, उदयनराजे यांच्या शक्ती प्रदर्शनासाठी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती असेल आणि त्यामुळे शक्ती प्रदर्शन जोरदार व्हावं यासाठी उदयनराजे यांनी खास करून बैठक सुद्धा आपण पाहिलं की आयोजित केली होती आणि यामध्ये जिल्ह्यामधील सगळे भाजपचे पदाधिकारी, नगरसेवक, प्रमुख कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. तर आता साताऱ्यामधील गांधी मैदानावरून या रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि हीच थेट दृश्य साताऱ्यामधून आपण पाहत आहोत. आणि विजय आमचाच होईल अशी प्रतिक्रिया सुद्धा स्वतः उदयनराजे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना काही वेळापूर्वी दिली. उदयनराजे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि उमेदवारी अर्ज भरण्या अगोदर जी रॅली होणार आहे तीच दृश्य आपण आता थेट पुढारी न्यूजवर पाहत होतो. आपण पाहिलं की गेल्या काही दिवसांपासून उदयनराजे यांच्या उमेदवारीविषयी साशंकता व्यक्त करण्यात येत होती, मात्र उदयनराजे यांनी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्यासाठी रणशिंग फुंकलं होतं आणि त्यांची उमेदवारी निश्चित होत नव्हती. मात्र त्यांची उमेदवारी आता निश्चित झालेली आहे आणि त्यांनी उमेदवारीसाठी आता आहे त्यांचं शक्ती प्रदर्शन जोरदार पाहायला मिळत आहे. त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं आणि दोन दिवसांपूर्वीच udayanrajebhosale यांना satara लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि आता सध्याचे दृश्य आपण हे पाहतोय, udayanrajebhosale हे साताऱ्यामधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी.
म्हणून इथं पर्पजली घेतलं ना. पुतळ्याला मी आता फोन केलं, हे तेवढ्यासाठी गरजेचं होतं. हो, समोरनच. हा मंगेश, दिला की तुम्हाला. असं काय करायला, व्हॉट्सअप केला ना तुम्हाला, मगाशीच केला. अहो एकच मिनिट, तुम्हाला मी एक मिनिट काय सांगणार, व्हॉट्सअपला आहे तर हे काय मंगेश पोचलाय तुम्हाला, तुम्ही ओपन करा व्हॉट्सअप आहे का? मी तुम्हाला टेक्स्ट करतो, टेक्स्ट करतो, टेक्स्ट करतो, करतो करतो लगेच करतो. हां हां बसा तुम्ही गाडीतच बसा, पटकन घ्या.
तर ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय साताऱ्यामधून udayanrajebhosale उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात आहेत आणि ही जी रॅली निघालेली आहे त्यांची रॅली राजपथ मार्गे शेटे चौक आणि खालसा रस्ता तसेच शिवतीर्थ या ठिकाणी जाणार आहे आणि तिथे छत्रपती शिवरायांच्या आणि यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला हार घालून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे ही रॅली पोहोचेल आणि या रॅलीसाठी पोलिसांचा सुद्धा मोठा फौजफाटा आणि बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि या रॅलीनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
साताऱ्यामधून udayanrajebhosale यांचा अर्ध अर्ज हा दाखल करण्यासाठी आणि अर्ज दाखल करण्यापूर्वी udayanrajebhosale यांचं मोठं शक्ती प्रदर्शन. तर आपण पाहतोय राज्यामधील काही मतदारसंघांचा महायुतीमध्ये पेच अजूनही सुटलेला नाहीये आणि त्यामध्ये satara च्या जागेचा सुद्धा समावेश होता. मात्र आता उदयनराजेंना ही उमेदवारी मिळाली आणि त्याचा पेच आता सुटलेला दिसतोय. ही थेट दृश्य आपण पाहतोय साताऱ्यामधून उदयनराजेंचं शक्ती प्रदर्शन. उमेदवारी अर्ज भरण्या अगोदर जी रॅली निघतेय तीच थेट दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. त्यामुळे महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे विरुद्ध udayanrajebhosale अशी लढत असेल. आज कोण कोण अर्ज भरणार आहेत त्यावर आपण एक नजर टाकूयात. सुप्रिया सुळे बारामतीमधून अर्ज भरणार आहेत, तर पुण्यामधून रवींद्र धंगेकर अर्ज भरतील. साताऱ्यामधून udayanrajebhosale.
उमेदवारी अर्ज दाखल करायचं मोठं शक्ती प्रदर्शन देखील करताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे satara शहरामध्ये गांधी मैदान येथे आलेले आहेत. आपल्या सोबत स्वतः udayanrajebhosale आहेत. महाराज साहेब, स्वागत आहे Pudhari News मध्ये. काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज भरताय?
जनतेचा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि अत्यंत जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. कारण की आजपर्यंत गेले तीस वर्षापूर्वी जेव्हा मी समाजसेवेला सुरुवात केली त्यावेळेसपासून आजपर्यंत मी लोकांचं हितच जोपासलं, लोकांसाठी झटलो, जे आंदोलनं केले, जे काय संपूर्ण आंदोलन आणि जे काय रास्ता रोको म्हणा किंवा जे काय वेगवेगळ्या लोकहिताच्या करता ज्या चळवळीत भाग घेतला त्यामुळं लोक लोक त्या त्यामुळं संपूर्ण एक मिनिट इथं जायचं का? हॅलो, हां, तर त्यामुळं लोक अत्यंत उत्साहित आहेत आणि एका बाजूला लोक इथं जोपासणारा उमेदवार आणि दुसऱ्याकडं दुसरीकडं ज्या माथाडींच्या जोरावरती त्यांचा विश्वास संपादन त्यांनी ठेवला त्या त्यांना त्यांचाच त्यांच्याच तिथं मोठा गैरव्यवहार झाला, फार मोठी शोकांतिका आहे. आणि अशा या गैरव्यवहाराला लपवण्या लपवण्याकरता आज माझ्या मतदारसंघात चार सभेंचं नियोजन करण्यात आलं आहे. हे सम यशवंत विचारांच्या यशवंत विचार म्हणजे लोककल्याणाचा विचार होता, भ्रष्टाचार दडवण्याला पाठीशी घालणारा कधीच विचार नव्हता. आणि ह्याच प्रकारे ह्या अगोदर देखील जावळी मतदारसंघात असाच प्रकार घडला अनेक वर्षापूर्वी. त्यावेळेससुद्धा प- पोटनिवडणुकीची निवडणूक होती, त्यावेळेस वीस सभा घेण्यात आल्या आणि तरी देखील आणि असेच अशाच वीस सभा यशवंत विचाराच्या, जे यशवंत विचारांना धरून नव्हत्या, अशा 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 वेग अशा अशा व्यक्ती करता घेण्यात घेण्यात आल्या. पण मात्र एवढं हे घेऊन सुद्धा, सभा घेऊन सुद्धा जे खऱ्या अर्थाने जे खऱ्या अर्थाने यशवंतराव चव्हाणांचे त्यांनी विचार जपले, अशा त्या व्यक्तीचाच विजय झाला. आणि इथं चार नाही, त्यांनी चाळीस सभा घेऊन द्या तरी खऱ्या अर्थाने यशवंत विचाराचाच विजय होणार. आणि कुठल्याही भ्रष्टाचाराला जडवण्याकरता जे लोक इथे येणार, यशवंत विचार सांगणारे जे सांगण्याकरता, त्याचा कधी विचार होणार नाही. कारण की यशवंत विचार म्हणजे लोकांच्या कल्याणाचा विचार.
महाराज, काय विजन घेऊन तुम्ही आता लोकांच्या समोर जाणार आहे?
लोकसेवेचं पहिल्यापासून लोकहिताचं, लोकसेवेचं, लोकांच्या उत्कर्षाचं, लोकांच्या प्रगतीचं, लोकांच्या विकासाचं हेच माझं ध्येय राहिलेलं आहे आणि हेच माझं कायमस्वरूपी धोरण राहिलेलं आहे.
तर हे होते udayanrajebhosale. लोकांच्या हिताच्यासाठीच मी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे, त्यांच्या मागणीसाठीच मी स्वतः देखील लोकांच्या समोर जाणार आहे. ओमकार वळवडेसह साई सावंत, Pudhari News, satara.
तर satara udayanrajebhosale यांच्याशी स्वतः आमचे प्रतिनिधी साई सावंत बातचीत करत होते. तेच तेच दृश्य आपण पाहत होतो. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. satara udayanrajebhosale हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात आहेत आणि वीस सभा सुद्धा आम्ही यापूर्वी घेतल्या होत्या. लोकसेवेचा आणि लोकांच्या.